वर्ष नोकरी करून आत्ताच दोन हजार बावीसला रिटायर झालो आणि जळगावमध्ये गेल्या वीस वर्षापासून योगाचे क्लासेस घेतो आहे. गजानन महाराजच्या मंदिरामध्ये मागच्या जूनमध्ये आपल्या तपसेवा सुमिरनची एक बोर्ड मी वाचला आणि तेव्हा तीन दिवसाचं उपवास शिबिर गुंजन मंगल कार्यालयामध्ये आहे असं समजलं आणि या शिबिराला मी गेलो. पवार मॅडमला फोन केला, शुभांगी पवार मॅडमने मला गायडन्स केलं. त्यांना मी अगोदर विचारलं, म्हटलं मी पूर्णपणे उपवास असा कधी केला नाही, खाऊन पिऊन उपवास केलेला आहे, परंतु याच्यामध्ये त्यांना विचारलं, म्हटलं काही खाऊ पिऊ घालतं, म्हणजे फक्त पाणी असतं, परंतु तीन दिवसमध्ये तुम्हाला काहीही असं जाणवणार नाही. म्हटलं ठीक आहे, करून बघू. तर तीन दिवस उपवास शिबिर केलं. सकाळी सहा ते सात, सात ते आठ, आठ ते नऊ, तीन बॅचेस योगाच्या रेग्युलर घेत होतो. सकाळी चारला गेल्या वीस वर्षापासून उठतो आहे, आपली साधना करून आणि वर्ग पावणे सहाला भरून निघायचं. तीन बॅचेस करून डायरेक्ट गुंजन मंगल कार्यालयामध्ये नऊ वाजून दहा मिनिटाला यायचो, कारण ते मेहरुण तलावाच्या जवळ आहे. तिथे आल्यानंतर साधना सुरुवात झाली. गोपाल शास्त्रींनी उपवास शिबिराबद्दल खूप खूप चांगलं असं मार्गदर्शन केलं, ते मी कधी ऐकलेलं नव्हतं. आणि उपवास केल्याने इतके फायदे होतात इतकं पण ऐकलं नव्हतं. पण जेव्हा ते उपवास साधना सुरू केली, एक दिवस झाला काहीच खाल्लं नाही. माझ्या आयुष्यातला पहिला दिवस होता की मी दिवसभर काहीच खाल्लं नाही, फक्त ते जे त्यांनी ज्यूस दिला होता, लिंबू अद्रक पाणी, एवढाच. तर गुरुजींबरोबर बसायचो, चर्चा करायचो, खूप साध्या पद्धतीने सगळ्या गोष्टी त्यांनी समजून सांगितल्या. पहिला दिवस गेला, म्हटलं रात्री झोप येते की नाही येते ही एक शंका होती, कारण बिना पूर्ण दिवसभरात काहीच न खालताना रात्री झोप येते की नाही याचा अनुभव नव्हता. एकदम छान रेग्युलरप्रमाणे झोप लागली. सकाळी नेहमीप्रमाणे चारला उठलो, परत आपलं सगळं रुटीन, तीन ता तीन क्लास घ्यायचे, नऊ वाजून दहा मिनिटाला तिथे हजर. एनर्जी वाढल्यासारखं जाणवलं एका दिवसात. असं वाटत होतं की एनर्जी कमी होईल, पण एनर्जी वाढल्यासारखं जाणवलं. त्यांनी सांगितलेले नियम, एनिमा, वमन ते सगळं केलं. दुसऱ्या दिवशी परत तीन तास वर्ग घेतला. वर्ग झाल्यानंतर गेलो. दुसऱ्या दिवशी पूर्ण त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळे मी केलं. तर अजून जाणवलं की याच्यात भूक तर आपल्याला बिलकुल लागत नाही आहे आणि जेवढं आपल्याला लिक्विड दिलं जात आहे गरम तेवढं पितो आहे, त्याच्यात आपल्याला सगळं सॅटिस्फॅक्शन होत आहे, पोट चांगलं साफ होत आहे. काही न खाताना सुद्धा आपलं पोट साफ होत होतं एनिमा घेतल्यावर. त्याची जाणीव तिथं झाली की आपल्या शरीरामधला जो कचरा आहे तो कशा पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने बाहेर या साधनेत काढू शकतो.
आपलं ध्यानाचं सत्र, त्यांनी ते ध्यानही सांगितलं, ते करत होतो. तर खूप चांगली अशी जाणीव झाली. जेव्हा हे शिबिर करण्याच्या अगोदर मला ते बोर्ड वाचल्यानंतर मी माझ्या क्लासचे दहा लोक त्या शिबिराला उपस्थित होते. त्याच्यात डॉक्टर उदासे सर होते, डोळ्यांचे डॉक्टर, ते सुद्धा माझ्यासोबत होते. सराफ सर होते, जे आज सेवा देत आहेत, राजेंद्र सराफ आता उपस्थित आहे, इथे सेवा देत आहेत, ते सुद्धा तेव्हा होते. आणि असे बरेच लेडीज पण होत्या. तर त्याच्यानंतर हा तेव्हा शास्त्रीजींच्या समोरच ही तारीख बुक झाली होती की योगायोगानं ते हे सात दिवसाचं शिबिराची तारीख तेव्हा बुक झाली आणि म्हटलं पुढच्या वेळेला सात दिवसाचं शिबिर करायचं फिक्स. आणि तो योग आला आणि ह्या सात दिवसाच्या शिबिराला प्रवेश घेतला. मिसेसने सुद्धा आतापर्यंत असं शिबिर केलेलं नव्हतं. मागच्या वेळेला तिला म्हटलं तर काही काही कारणांमुळे ते जमलं नाही, पण यावेळेला तिची मनाची तयारी होती की मला पण शिबिर करायचं आहे. तर दोघांनी इथे शिबिर करायला आलो आहे. अजून माझे सात आठ योग साधकसुद्धा या शिबिरामध्ये सहभागी आहे. आणि पवार मॅडमकडे परत एकदा आम्ही दोघंजण जाऊन त्यांना भेटलो होतो, त्यांनी त्यांचे अनुभव शेअर केले होते. अजून आज एक्स्ट्रा इन्क्वायरी करून आम्ही आलो. खूप चांगलं असं शिबिर आहे. आजसुद्धा असंच चारला उठतो, सहा ते सात, सात ते आठ, आठ ते नऊ वर्ग घेतो, नऊ वाजेला डायरेक्ट मिसेसला घेऊन येते येतो. मिसेससुद्धा योगा टीचर आहेत, त्यांचेसुद्धा सकाळी दोन क्लास आहे, संध्याकाळी एक ता एक तास आहे. थकवा नावाची गोष्ट नसतेच, हे तुम्हाला याचे अनुभव आहे. आणि या पद्धतीचा जो आहार आपण जर रेग्युलर घेतला तर आपलं जीवन किती सुखी, निरोगी आणि आनंदी राहील हे शास्त्रीजींनी खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या लेक्चरमध्ये आपल्याला सांगितलं आहे. श्यामादेवीने ध्यानाच्या संदर्भात सांगितलं आहे, सेवाच्या संदर्भात सांगितलं आहे. तर खरंच आपण सर्व म्हणजे साधारणतः आपले अडीचशे तीनशे साधक आहेत, सर्व काही पूर्वजन्माचे काहीतरी पुण्यही असल्याशिवाय तुम्ही इथे पोहोचू शकत नाही. आणि हा सगळा योग चांगला आहे की आपलं काहीतरी पुण्य संचित होतं म्हणून आपल्याला आदरणीय डॉक्टर साहेबांच्या सरांच्या सहवासात हे शिबिर जळगावला करायला मिळालं. नाही तर ज्या माणसाला डिसीज असतात त्यांना जेव्हा कळतं त्याला असं वाटतं की मी केव्हा शिबिराला जाऊ, पण तो जळगावला नंबर येत नाही, मग त्याला कुठेतरी बाहेर जावं लागतं. आणि हे आपल्या लोकल ठिकाणी आपल्याला हे मिळतं आहे. खरंच आपण खूप भाग्यशाली आहोत. आणि एवढा चांगला आहार बनवणारेसुद्धा प्रेमाने बनवत आहेत. आणि आदरणीय आनंदाश्रम सेवा संस्थेचे आपले अध्यक्ष सत्यनारायणजी खटोडजी आणि पूर्ण टीम खूप मनापासून सेवाभावी वृत्तीने इथे कार्य करतायत. तर खरंच खूप खूप आनंद वाटला. आणि निरोगी जीवन जगण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी ही साधना किती चांगली आहे. मी याचे पुस्तक फक्त एकच वाचलं होतं, आता पूर्ण पुस्तकाचा सेट घेतला आणि पूर्ण पुस्तकं वाचून काढेल आणि दुसऱ्यांना, जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त योग साधकांना ही साधना करण्यासाठी प्रवृत्त करेल. आणि जे गुरुजींनी सांगितलेलं आहे डब्बा बनवायचा, तर तो डब्बा बनवून जे काही आपल्याकडून योगदान देता येईल संस्थेला आणि समाजाला तेवढं आपण करू. धन्यवाद, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.